Daily routine माझा रोजचा प्रवास हा असा असतो. मुंबईसाठी डावीकडे राहा, कीप लेफ्ट फॉर मुंबई, ऐसा घ्या. हे बघा, इथे विजेचे खांब देखील लागलेले आहे. मी कित्येकदा सांगितलं, विजेचे खांब लागले नाही तर कसा काय चालू करतील. मी आता जेव्हा नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा प्रवास केला तेव्हा कराल तेव्हा तुम्ही या रस्त्यावरनं जाल. हे बघा, या पट्ट्या, या पट्ट्या, या पट्ट्या, या पट्ट्या मारलं म्हणजे आपल्याला इथून नागपूरसाठी जाणे. माझा रोजचा प्रवास मी कुठून कसा कामावर होतो इथे संपलेला आहे. अशा ठिकाणी आता आपण पोहोचलो आहे जिथे समृद्धी महामार्ग दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे. आता तुम्हाला समजलं असेल, मी रोज कामावर इथूनच येतो जातो, म्हणून तुम्हाला या रस्त्याचे अपडेट मिळत असतात. कालचा का परवाचा मी इथे शूट केलेला व्हिडिओ आपण पाहिला असेल. इथून बरेच जण शॉर्टकट वापरतात, वापर नाही वापरायचा. हे बघा, हे बघा, रिक्षा देखील शॉर्टकट वापरायला होते. शॉर्टकट का वापरा लोक बघता समजत नाही. शॉर्टकट मुळे जीवनच शॉर्टकट होऊन जाईल ना. चार गाडी चालवतोय रे बाबा, पैज लागल्या का दोघांमध्ये? माझ्यावर आपण सुमित लॉजिस्टिक इथे आलेलो आहोत आणि मी कामाला जाण्यासाठी कधी सुमित लॉजिस्टिक मधनं देखील जातो, कधी साईधारामधनं जातो, तर कधी आपला जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे बनत आहे तिथनं जातो. आज माझ्याकडे बराच वेळ आहे, त्यामुळे मी दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो बनत आहे तिथनं जाईल. साईधारा इथे आपण पोहोचलेलो आहोत. श्री हनुमान मंदिर. आणि आता आपण पुन्हा ज्या रस्त्याने आलो त्याच रस्त्यावर चाललेलो आहोत. कारण तिथून मी जो मुंबई दिल्ली समृद्धी महामार्ग आहे एक्सप्रेस जो बनत आहे तिथून कामावर जातो. पूर्वी इथून जायचो सुमित लॉजिस्टिक मधनं, पण आता सुमित लॉजिस्टिक मधला रस्ता बंद करण्यात आलेला आहे, कारण तिथे हा जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे गेला आहे तो फार तिथे कनेक्ट झाला आहे, तिथे जागाच नाही राहिले.
Daily routine माझा रोजचा प्रवास हा असा असतो. कधी म्हणजे हा मी आता रोजच्या वेळेस कामावर चालून हा व्हिडिओ करत आहे. आता रोज जसा की मी बोललो, मला बाहेर कुठे व्हिडिओ करायचे, मी सकाळी सात वाजता निघतोय. बघा रॉंग साईड येणार आहे, बघा इथनं अशा घुसतात मधनं रस्ता तोडून. हा झाला हा झाला सांगतो काय वाहतुकी आहे बघा, वाहतुकीच्या नियमांचा फार सत्यानाश करणारे लोक, त्यांना काहीच वाटत नाही आणि टोकला का वरतून उलटे बोलतील. मुंबईसाठी डावीकडे राहा, कीप लेफ्ट फॉर मुंबई, ऐसा घ्या. म्हणजे जसा काय समृद्धी महामार्ग जो आपण बोललो की लवकर लवकर सुरू करणार, त्या अनुषंगाने बरेच प्रयत्न सुरू आहेत तिथे आणि कामे देखील खूप जोरात सुरू आहेत. मी अगोदरच्या व्हिडिओ देखील सांगितलेलं आहे की ते जे मला एक अधिकारी भेटले होते त्यांच्या मार्फत असं समजलं की या महिन्याभरात सर्व काम संपवणे. अरे इथनं लेन लावलेले आहे, म्हणजे खरं आहे की खूप जोरात काम. हो, हे जे इथे इथनं खालतून जाणे विचारायला पाहिजे एक्झॅक्टली कसा काय मार्ग सुरू होते. जे येतील ते असे येतील आणि आयुष्यात काहीतरी कन्फ्युजन आहे. एक खास असा व्हिडिओ बनवावा लागेल याच्यासाठी. या बोगद्यातून येतील, जे येतील मुंबईसाठी या बोगद्यातून जातील इकडे. आणि मग समृद्धीवाले त्यांना बहुतेक नक्कीच विचार करणारा हा व्हिडिओ आहे. त्याच्यावर स्पेशल मी व्हिडिओ बनवेल एक, कारण महिन्याभरात चालू करायचा आहे हा महामार्ग. बघूया दोन दिवसात मी डिटेल काढायचा प्रयत्न करेल. कोणी अधिकारी दिसतात का बघतोय मी. हे बघा इथे साहेब येत आहेत, ते नुसत्या माणसांना न्या न्यान करणारे असतात. मुख्य जो रस्ता आहे नागपूर मध्ये समृद्धी, त्याला अजून मला वाटतं वर्ष दीड दोन वर्ष देखील जाऊ शकतील, परंतु तात्पुरत्या स्वरूपात चालू करणारा मार्ग आहे मला इतकं माहिती आहे, कारण पूर्ण झालेला नाही. रोज मी बघतोय. हे बघा इथे विजेचे खांब देखील लागलेले आहे. मी कित्येकदा सांगितलं विजेचे खांब लागले नाही तर कसा काय चालू करतील, कारण रात्रीच्या वेळेस काय करणार हे लोक, त्यामुळे विजेचे खांब देखील इथे लागलेले आहेत.
पट्ट्या देखील मारल्या रस्त्यावरच्या. गाड्या दिसतात पण कोणी अधिकारी दिसत नाही ना, त्या अधिकाऱ्यांना विचारला असता नक्की मी. मुख्य रस्ता तुम्ही पाहू शकता आलेला आहे. बघा, विषय मी घातलेला कुठला कुठला विषय घेतला होता की बाबा daily routine, मी रोज कुठल्या रस्त्याने कामावर जातो, किती वाजता येतो ते होतो, कुठे थांबतो, आणि व्हिडिओ झाला बघा कुठला. याची पूर्ण डिटेल दोन चार दिवसात नक्कीच देईल मी. मी इथून कामाला जातो नेहमी. आज इथनं समृद्धी महामार्ग म्हणजे तुम्हाला दाखवेल की रस्ता कसा सुरू झालाय ते. हा जर असा केला उतरण नाही होऊ शकत, सरळ सरळ कन्फ्युजन आहे मोठं. बघूयात पुढे. हा सर्व्हिस रोडचे आज एक अजून काम झालेले नाही इथे. तुम्ही आता जेव्हा नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा प्रवास केला तेव्हा कराल तेव्हा तुम्ही या रस्त्यावरनं जाल. समोर आमने इंटरचेंज, इथे अजून मध्ये विजेचे काम लागलेले नाहीयेत. तसा बघायला गेलो तर दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे आणि याच्यावरनं समृद्धी महामार्गासाठी प्रवेश करणे आहे. बाबा बाबा बाबा, किती जण रिक्षात कोंबले. बघा, जेव्हा आपण वडपे इथनं येऊ, आपल्याला जर नागपूरला जायचं असेल तर सरळ जाऊ नये, सरळ गेल्यावर आपण जे एन पी टी ला पोहोचू. हा एक रस्ता दिसतो बघा वळण इथनं, बघा तो डंपर येते. हा म्हणजे बघा इथे अजून काही काम केलेले नाहीयेत. आणि या ठिकाणी मात्र बघा पट्ट्या मारलेल्या आहेत. हे बघा रस्ता डिवाइड केलेला दिसत असेल इथे. हे बघा या पट्ट्या, या पट्ट्या, या पट्ट्या, या पट्ट्या मारलं म्हणजे आपल्याला इथून नागपूरसाठी जाणे. आणि पुढे गेल्यावरती बघा वळण आहे पुढे, रिक्षा उभी आहे तिथून. त्याच्यात आता का मी कामावर चाललो म्हणून त्याच्यात मी उद्या एक स्पेशल व्हिडिओ करेल कुठून कसे जायचे ते.
चला, मी चाललो कामावर. अशा प्रकारे मी तिथे पोचलेलो आहे जिथे मी कामावर जातो, कामाला जातो. हा माझा रोजचा रस्ता नाही आहे, माझा दुसरा आहे. पण आज आपल्याला मी जेव्हा आलो इथे वडपेजवळ तेव्हा मला वेगळा काहीतरी दिसलं म्हणून मी या रस्त्याने आलो. आणि मला असं वाटलं की मी तुम्हाला दाखवा हा रस्ता कसा आहे ते. आणि इथे अधिकारी चाललेले आहेत, क्वचित कुठले अधिकारी असतात, नाही तर मग माणसं पूर्ण इकडे तिकडे फिरवत असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी यूट्यूब चॅनल. आणि माझा हा जो प्रवास आहे daily routine, माझा रोजचा प्रवास, मी कुठून कसा कामावर होतो इथे संपलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.